चंद्रपुरात जागतिक सायकल दिनाच्या निमित्ताने सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. शहरातील विविध संस्था आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या पुढाकाराने एकवीस किलोमीटरची रॅली आयोजित करण्यात आली आहे. नैऋत्य मान्सून आज दक्षिण कर्नाटकात पोहोचू शकतो असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तर पुढील आठ दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार आहे. केरळच्या उत्तर भागात मुसळधार पाऊस सुरूच आहे. मलप्पुरम, कोझिकोड, वायनाड, एर्नाकुलम आणि इडुक्कीसह सहा जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केलाय. मतमोजणीच्या दिवशी म्हणजेच चार जूनला पुण्यात वरुण राजा बरसणार आहे. पूर्व मोसमीसाठी हवामान पोषक असल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला मेघगर्जना आणि विजांसह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये दुष्काळी परिस्थिती गंभीर असताना अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना चुकीची माहिती दिली असा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आरोप गोपीचंद पडळकर यांनी केलाय. चुकीची माहिती देणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी देखील पडळकरांनी केली आहे. दुष्काळावर मात करण्यासाठी सरकारचा टंचाई कृती आराखडा तयार झालेला नाहीये असा आरोप विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलाय. दुष्काळी भागात जनावरांच्या चाऱ्याचं मोठं संकट निर्माण झालंय, त्यामुळे चारा आणि पाण्याची व्यवस्था करून द्या अशी मागणी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी प्रशासनाकडे केली आहे.